जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, अशा या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन आज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा अवताडे यांनी आज इथं महापूजा केलेली आहे. नेमकं काय त्यांचा उद्देश आहे आणि उद्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तचा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात आपण जाणून घेऊया. दादा, आज पूजा केलेली आहे, महाआरती केलेली आहे, नामदेव पायरीला नतमस्तक झालेलं आहे, काय नेमकं मागणं मागितलं आहे?
या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज महाआरती आणि पांडुरंगाच्या चरणी आम्ही या ठिकाणी लीन झालो की पांडुरंगाकडे एकच आम्ही साकडं मागितलं, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या यांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि अशीच महाराष्ट्राच्या जनतेची अखंडपणे सेवा त्यांच्या हातून घडो असे आम्ही पांडुरंगाकडे साकडं मागितलं.
उद्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त नेमका का आपल्या भागामध्ये काय काय प्रोग्राम आहे मतदारसंघामध्ये?
उद्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी येतील, पांडुरंगाचं दर्शन घेतील, नामदेव पायरीवरील सर्व समाजामध्ये या समाधी सोहळ्यामध्ये आदरणीय सी एम साहेब त्या ठिकाणी सहभागी होतील आणि सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन त्यांचे मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतील.
मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आणि रक्तदानाचा विक्रमी कार्यक्रम जाहीर केलेला आहे. तर किती रक्तदान कसं असणार आहे आणि वृक्षारोपण कसं असणार आहे?
खरं म्हणजे सगळे सगळं मिळून जवळजवळ एक लाख एक लाखाचा संकल्प या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे, पण नक्कीच आम्हाला खात्री आहे की आम्ही एक लाखापेक्षा सुद्धा जास्त आम्हाला संकल्प हा रक्तदानाचा संकल्प आम्ही पूर्ण करू.
रक्तदानाचं आणि वृक्षारोपणचं?
पंढरपूर मंगळवेढा या दोन्ही तालुक्यामध्ये आज आम्ही सर्वांनी या ठिकाणी संकल्प केला आहे की पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न त्यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त हे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वृक्ष लागवड करू, आम्ही त्या ठिकाणी त्यांचं संवर्धन करू, त्यांचं संरक्षण करू आणि नक्कीच भविष्यामध्ये आज जसं जसं आज पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न झाडं लावतो आहे तर दरवर्षी आम्ही असं टार्गेट ठेवून त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये म्हणजे सर्व वृक्ष लागवड चा मोठ्या प्रमाणात वृक्षाची लागवड या निमित्तानं आम्ही करू.
कोणत्याही नेत्याचा वाढदिवस म्हणलं की बॅनरबाजी, जाहिरातबाजी होत असते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मात्र सेवा दिन म्हणून साजरा करावा अशा सूचना आलेल्या आहेत असं सांगितलं. नेमकं सेवा दिनाची संकल्पना काय आहे?
खरं म्हणजे आम्हाला आम्हालासुद्धा सर्व वरून सक्त सूचना आहेत की मोठा अपव्यय खर्च न करता, पोस्टर बॅनरबाजी न करता त्या निमित्तानं रक्तदान किंवा आज या कुठलाही खर्च करू नये अशा सक्त सूचना आहेत आणि आम्ही नक्कीच यामुळं सर्वांनी या निमित्तानं ठरवलेलं आहे की रक्तदान हे हा खूप चांगला आणि महत्त्वाचा क खरं म्हणजे रक्ताची गरज खूप आहे, तर त्यामुळं आज आम्ही सर्वांनी ठरवलं आहे महाराष्ट्रामधून सर्व सर्वांनी ठरवलेलं आहे की आज रक्तदान, त्यांचा सेवा दिन म्हणून रक्तदान असेल, वृक्ष लागवड असेल, गोरगरिबांना कपडे असतील, असा सेवा दिन म्हणून आम्ही आज आजचा दिवस साजरी करणार आहोत.
मुख्यमंत्र्यांना शेवटी जाता जाता वाढदिवसानिमित्त कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
माननीय देवेंद्रजींना खरं म्हणजे आज आम्ही तर आत्ता शुभेच्छा पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन दिलेले आहेत की त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात. अखंडपणे आज महाराष्ट्राची सेवा देवेंद्रजींच्या या जनतेची देवेंद्रजींच्या हातून होते आहे, अशीच सेवा या निमित्तानं अखंड भारताची सेवा हे त्यांच्या हातून घडो अशा शुभकामना मी आजही देतो.
आमदार समाधान अवताडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देतानाच पांडुरंगाला त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडावी अशा मागणं देखील मागितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.